नमस्कार. आपली आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू विनेश फोगाटच्या बाबतीत आज अगदी अकस्मात जे काही घडलंय तिकडे ऑलिम्पिकमध्ये ते प्रचंड धक्कादायक आहे. काल आपल्या प्रतिस्पर्धी कुस्तीपटूला हरवून ऑलिम्पिकमधील सिल्वर मेडल तिने नक्की केल्यापासून काही लोक आपल्या देशातले वगळता बाकी संपूर्ण देश प्रचंड आनंदी होता, खुश होता. काही ठराविक लोक वगळता साऱ्या देशवासियांची मनं अभिमानाने कालपासून उंचावलेली होती. आजच्या फायनलकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं होतं. विनेश सिल्वर मेडलवरून गोल्ड मेडलकडे झेप घेणार अशी बहुसंख्य देशवासियांना खात्री वाटत होती आणि त्यामध्येच हे सगळं आक्रीत घडलं आज अचानक. विनेश ऑलिम्पिकमध्ये पन्नास किलो वजनी गटामध्ये खेळत होती आणि आज फायनलच्या आधी तिचं वजन त्यापेक्षा केवळ शंभर ग्रॅमने म्हणे अधिक ठरले, केवळ शंभर ग्रॅमने, आणि त्यामुळे तिला बाद ठरवण्यात आले. इतकंच नाही तर ऑलिम्पिकचे याबाबतचे जे नियम आहेत त्यानुसार तिला आता तिने काल कमावलेलं सिल्वर मेडलसुद्धा गमवावं लागणार आहे आणि रिकाम्या हातानं तिला कदाचित मायदेशी परतावं लागणार आहे. हे केवळ धक्कादायकच नाही तर यात काहीतरी राजकारण शिजल्याचा वास नक्की येतोय. प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमधून आणि अतिशय आव्हानात्मक परिस्थितीमधून संघर्ष करीत यावेळेला विनेश स्पर्धेच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचलेली होती. ती फायनलच्या आधी स्वतःकडून अशी काही चूक होऊन देणं संभवत नाही. मनू भाकरने याच ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळताच आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिला फोन करून तात्काळ तिचं अभिनंदन केलं होतं आणि अर्थात ते योग्यच होतं, करायलाच हवं होतं. परंतु विनेश फोगाटने आपलं या स्पर्धेतील सिल्वर मेडल निश्चित केल्यानंतरही मोदींनी तिचं अभिनंदन केल्याचं किंवा तिला अंतिम लढतीसाठी गोल्ड मेडल मेडलसाठी शुभेच्छा दिल्याचं वृत्त समोर आलेलं नव्हतं आजपर्यंत. आणि आता तिला या स्पर्धेतून बाद ठरवल्या ठरवल्यानंतर मात्र मोदींनी तात्काळ ट्विट करून त्यामध्ये तिला चॅम्पियन वगैरे म्हटलेलं आहे. हे सगळंच आपल्या आकलनाच्या पलीकडे आहे. विनेशने काल आपलं सिल्वर मेडल निश्चित केल्यापासून तमाम सुजाण देशवासीय, संवेदनशील देशवासीय तिचं अभिनंदन करतानाच नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भक्तांवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ताशेरे ओढत होते. कशा प्रकारे मागील काही काळातील अन्यायावरती मात करून विनेश फोगाट इथपर्यंत पोहोचली त्यावरती भाष्य करीत होते. सगळेच देशवासीय तिची आजची फायनलची लढत बघण्याच्या तयारीमध्ये होते आणि हे धक्कादायक वृत्त आज सकाळी अचानक येऊन पोहोचले. या देशातील अंधभक्त आणि मूर्ख जमात जी आहे ती साहजिकच या सगळ्यामुळे आनंदी झाली असेल, परंतु सुजान या देशातील करोडो देशवासीय या प्रकाराने प्रचंड दुखावलेले आहेत. काय काय भोगावं लागलं आपल्या या महिला कुस्तीपटूंना आपल्या या देशामध्ये मागील काही काळामध्ये, ते सगळं संपुष्टात आलं असं वाटत असतानाच पुन्हा आज हा प्रकार घडलाय. प्रचंड धक्कादायक आणि अस्वस्थ करणारं हे सगळं आहे.
जगातील कोणत्याही देशात कोणत्याही अशा दर्जाच्या गुणवान खेळाडूंबाबत जे कधीही घडलं नसेल ते आपल्या देशामध्ये मागील दोन अडीच वर्ष सातत्यानं घडतंय. आपल्या एका खासदारावरती या महिला कुस्तीपटूंनी लैंगिक शोषणाचे आरोप करावेत हे पंतप्रधान मोदींना अजिबात सहन झालं नाही. कुस्ती महासंघाचा अध्यक्ष आणि ज्याच्यावरती विविध स्वरूपाचे गंभीर गुन्ह्यांचे अनेक आरोप आहेत, त्यात अगदी दाऊदच्या गुन्हेगारांना आश्रय देण्यापासून ते खुनापर्यंत, तो ब्रिजभूषण मोदींचा म्हणजे भाजपचा खासदार, आणि अशा आपल्या खासदारावरती या विनेश, साक्षी वगैरे महिला कुस्तीपटू लैंगिक शोषणाचे आरोप करतात म्हणजे काय? सतत महिला सन्मानाच्या, महिलांना आदर देण्याच्या गोष्टी करणाऱ्या मोदींनी आपल्या खासदारावरती आरोप करणाऱ्या या महिला कुस्तीपटूंच्या न्याय मिळवण्याच्या लढाईकडे, आंदोलनाकडे केवळ दुर्लक्षच केलं नाही, तर सरकारी यंत्रणांकडून, सुरक्षा यंत्रणांकडून त्यांची छळवणूक होताना ते शांत राहिले. न्याय मागण्यासाठी दिल्लीच्या रस्त्यावरती आंदोलन करणाऱ्या या आपल्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीपटूंना रस्त्यावरून फरफटत पोलीस स्टेशनमध्ये ने नेलं गेलं. त्यांच्या डोळ्यांमधील अश्रूंनी त्यावेळच्या मोदींच्या काळजाला पाझर फुटला नाही. काय मागणी करत होत्या त्या? त्या ब्रिजभूषणची योग्य चौकशी करा, त्याला निलंबित करा, त्याला अटक करा. यामध्ये त्या महिला कुस्तीपटू स्वतःसाठी काय मागत होत्या? पण त्यांच्या या मागण्या धुडकावून लावण्यात आल्या पूर्णपणे. एरवी कुणालाही विना चौकशी कितीही काळ जेलमध्ये डांबण्याचा पराक्रम जे जे नेहमी दाखवतात, त्या दिल्ली पोलिसांनी त्या ब्रिजभूषणला अटक करण्याची धमक अखेरपर्यंत दाखवलीच नाही आणि न्यायालयाने सुद्धा त्याला अटक न करता जामीनही मंजूर होऊन दिला. म्हणजेच पहा त्याची ब्रिजभूषणची ताकद किती आहे. सरकार त्याच्या पाठीशी असल्याशिवाय हे शक शक्य झालं असतं का? अनेक साधू संतांच्या साक्षीने आणि तो सेनगोल वगैरे जो काय आहे ते हाती धरून नरेंद्र मोदी नवीन संसद भवनाचं उद्घाटन करीत असताना या आपल्या कुस्तीपटू मुलींना त्याच संसदेच्या बाहेरच्या रस्त्यावरून काही मीटर अंतरावरून अक्षरशः फरफटत पोलिसांच्या गाड्यांमध्ये फेकलं गेलं. हा कोणता धर्म होता मोदींचा? हातात तिरंगा आणि मुखामध्ये भारत माता की जय अशा घोषणा देत आंदोलन करणाऱ्या या आपल्या मुलींना अक्षरशः जनावरांसारखं, गुरांसारखं ओढत फरफटत त्या नवीन संसद भवनापासून दूर नेण्यात आलं. काय वाटलं असेल त्यांना? याच देशासाठी आपण रक्त आटवलं, प्रचंड परिश्रम घेतले आणि ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून या आपल्या देशाची शान साऱ्या जगामध्ये वाढवली, साऱ्या देशवासियांना अभिमान आणि आनंदाचे क्षण प्राप्त करून दिले आणि त्याच देशात आपल्यावरती ही वेळ, आपल्याला आपल्याच देशाच्या राजधानीतल्या रस्त्यांवरून फरफटत नेलं जातंय, दूर केलं जातंय, बाजूला फेकलं जातंय. कशासाठी? तर एका अत्याचारी माणसावरती कारवाई व्हावी ही मागणी आपण करतोय म्हणून.
खरंच तुम्हीच सगळ्यांनी सांगा, मी आपल्या अभिव्यक्तीच्या सगळ्या दर्शकांना अगदी मनापासून विचारतोय, तुम्ही सगळ्यांनी सांगा काय वाटलं असेल या आपल्या सगळ्या महिला कुस्तीपटूंना त्यावेळी? किती आकांत आणि किती मोठा आक्रोश असेल त्यांच्या मनात त्यावेळी त्यांना ते फरफटून नेलं जात असताना. त्या साक्षी मलिकने तर आपल्या पायातला बूट काढून समोर ठेवला. याचा अर्थ मी आता कधीही कुस्ती खेळणार नाही, मी सोडलं आता हे कुस्तीचं क्षेत्र. रडत रडत ती घोषणा तिने केली. ते पाहताना आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले, परंतु मोदींना तेव्हाही पाझर फुटला नाही. साक्षीने खेळ सोडल्याने तिचं काय नुकसान झालं तो भाग वेगळा, परंतु प्रचंड नुकसान आपल्या देशाचं झालं. आपल्यावरील अन्याय अत्याचाराला कुठूनच दाद मिळत नाही, न्याय मिळत नाही हे पाहून अखेर आपली ऑलिम्पिक मेडल्स आधी गंगार्पण करायला या मुली गेल्या, परंतु शेतकरी नेते टिकैत यांनी त्यांना त्यापासून परावृत्त केलं. मग पंतप्रधान कार्यालयामध्ये आपले मेडल जमा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यासाठी त्या मुली पंतप्रधान कार्यालय जिथे आहे रायसीना हिल तिकडे निघाल्या पायी चालत चालत, हाती आपली मेडल घेऊन. परंतु तिथे सुरक्षाकर्मींनी त्यांना अडवलं आणि मग पंतप्रधान कार्यालयाच्या बाहेरच्या रस्त्यावरती आपलं मेडल या कुस्तीपटूंनी ठेवलं आणि तिथून त्या परतल्या डोळ्यामध्ये अश्रू घेऊन. त्यांची ती प्रत्येक कृती या देशातील प्रत्येक सुजान संवेदनशील देशवासीयाच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे करत होती. मात्र निवडणुकीच्या प्रचारांमध्ये अनेकदा कॅमेऱ्यांसमोर रडणाऱ्या नरेंद्र मोदींना तरीही त्यावेळीही पाझर फुटलाच नाही. बजरंग पुनिया त्यावेळी आणि अजूनही या महिला कुस्तीपटूंच्या मागे ठामपणे उभा आहे. भालाफेकमध्ये आताही जो मेडल आणेलच बहुधा तो आपला नीरज चोप्रा उघडपणे या महिला कुस्तीपटूंच्या बाजूने उभा राहिला. पाठीमध्ये ज्यांचा ज्यांच्या कणा आहे असे सगळे अभिनेते आणि अन्य क्षेत्रातील लोक जाहीरपणे या आपल्या महिला कुस्तीपटूंना समर्थन देण्यासाठी उभे राहिले. परंतु मोदींनी अखेरपर्यंत त्या ब्रिजभूषणला धक्का लावला नाही, त्याला पक्षातून निलंबित वगैरे काहीही केलं नाही. आणि आता या लोकसभेचा मात्र त्याच्यावर कठोर कारवाई केली. कोणती? अत्यंत हास्यास्पद. तर त्याच्याऐवजी त्याच्या मुलाला, जो खरं म्हणजे आपल्या बापापेक्षाही वरतान आहे मगरुरी आणि उन्मत्तपणाच्या बाबतीत, त्या करण ब्रिजभूषणला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्याला तिथून निवडूनही आणलं. पहा काय ती जबरदस्त शिक्षा, पहा मोदींचा जबरदस्त न्याय, पहा मोदींचा महिला सन्मान. या अशा सगळ्या वातावरणातून प्रचंड उद्ध्वस्त मानसिकतेमधून विनेश फोगाट या ऑलिम्पिक पूर्व काळामध्ये जगत होती. मी नेहमी मोदींच्या अंधभक्तावरती का इतकी टीका करत बसतो, काय त्यांच्या मागे वेळ वाया घालवतो, असा प्रश्न मला काही जण विचारतात. पण त्याचं कारण म्हणजे या आपल्या मुली, या आपल्या कुस्तीपटू आपल्यावरील अन्यायाविरोधात दाद मागत असताना, त्या दिल्लीच्या रस्त्यांवरती आंदोलन करत असताना हे अंधभक्त मात्र याच आपल्या विनेश आणि साक्षी वगैरेंच्या विरोधात सोशल मीडियावरती प्रचंड घाणेरडं लिहित होते. त्या ब्रिजभूषणला चांगला ठरवत होते आणि या आपल्या कुस्तीपटू मुलींना बाहेर ख्याली ठरवत होते. आणि त्यात ती आता खासदार झालेली उथळ डोक्याची कंगना राणावत आणि तेव्हा मंत्री असलेली तशाच डोक्याची स्मृती इराणी यांचाही समावेश होता. तो एक आणखीन तेव्हा मंत्री होता, आता त्या मंत्री नाही आहे, मोदींचा लाडका खासदार अनुराग ठाकूर क्रीडामंत्री होता त्यावेळेला, तोही त्या ट्रोलिंगमध्ये सहभागी होता. तशा त्या अत्यंत प्रतिकूल अवस्थेमध्ये या मुली तग धरून राहिल्या, त्या केवळ स्वतःमधील विल पॉवरच्या ताकदीवर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या साथीवर. या विनेशवर मध्यंतरीच्या काळामध्ये बंदीसुद्धा घालण्यात आलेली, त्यातूनही ती बाहेर पडली. सगळ्या प्रकारचे अन्याय सहन करून त्यातून निर्धाराने मार्ग काढत राहिली, जिद्दीने लढत राहिली आणि काल तिने पुन्हा एकदा त्या सगळ्यातून बाहेर पडून आपल्या देशाची, साऱ्या देशवासियांची मान आपल्या पराक्रमाने, अभिमानाने उंचावली होती. तिच्यावरती मागील काही काळामध्ये टीका करणाऱ्या सगळ्यांना तिने आपल्या खेळा खेळामधून, आपल्या कृतीमधून स्पष्ट उत्तर दिलं होतं. सगळ्यांना म्हणजे अगदी वरपासून ते खालपर्यंत आज आता या क्षणी जनाची नाही परंतु स्वतःच्या मनाची तरी थोडी तरी लाज वाटेल सगळ्यांना, अशी स्थिती तिने आपल्या विजयातून निर्माण केली होती. परंतु ते सगळंच अल्पकालीन ठरलंय सध्या तरी. पुन्हा अंधभक्तांनी माच करावा आणि सुजान देशवासियांनी दुःखी व्हावं अशी परिस्थिती निर्माण झाली. साक्षी मलिकने आपल्यावरील अन्यायाला न्याय मिळत नाही हे पाहून ज्या वेळेला कुस्ती कायमसाठी सोडण्याचा निर्णय जाहीर केला त्यावेळेला व्यथित होऊन मी आपल्या अभिव्यक्तीचा एक एपिसोड केला होता की साक्षी तुझ्या अश्रूंची किंमत इथे कोणाला आहे या नावाचा. आजही जे काही घडलंय त्या निमित्तानं मी या देशातील सर्वसामान्य करोडो नागरिकांपैकी एक म्हणून मी सांगू इच्छितो विनेशला की विनेश, तो हरामखोर ब्रिजभूषण म्हणजे सारा देश नाही, ती कंगना आणि स्मृती इराणी म्हणजे सारा देश नाही, मोदींचे अंधभक्त म्हणजे सारा देश नाही, आणि हो खुद्द मोदी आणि त्यांचं सरकार म्हणजे सुद्धा सारा देश नाही. देश म्हणजे या देशातील आम्ही सगळे करोडो सर्वसामान्य नागरिक आहोत, जे तुझ्यावरील अन्यायाने तेव्हाही विचलित झाले होतो, तुझ्या डोळ्यांमधील अश्रू पाहून तेव्हाही आमच्या डोळ्यांमध्ये अश्रू उभे राहिले होते, आणि आता काल तू जो पराक्रम केला होतास त्याने आम्ही सगळेजण प्रचंड आनंदी झालो होतो. तुझ्यावरती, तुझ्या सहकारी कुस्तीपटूंवरती अन्याय करणाऱ्यांना तू ही जी तुझ्या कृतीमधून काल धोबीपछाड दिलेली होती त्याने आम्ही या देशातील सगळे करोडो सर्वसामान्य नागरिक प्रचंड समाधानी होतो, खुश झालेलो होतो. तू आमचा अभिमान होतीस आणि आहेस. भले तुला आज अचानक अपात्र ठरवलं गेलं असेल, भले विजय मिळवून देखील तुला आता कदाचित रिकाम्या हातानं देशामध्ये, मायदेशामध्ये परतावं लागेल, परंतु तरीसुद्धा आमच्या दृष्टीने तू सुवर्णपदक विजेतीच असशील. या देशातील केवळ महिलांसाठीच नव्हे तर सर्वच अन्यायग्रस्त लोकांसाठी तू कायम प्रेरणास्थान राहशील विनेश. अपील वगैरे सगळे सोपस्कार होऊन देखील तुला न्याय नाहीच मिळाला तरी देखील खचू नकोस. ताठ मानेने परत ये. आम्ही तमाम देशवासीय तुझ्यासोबत होतो आणि आहोत. धन्यवाद.